एक दोन तीन चार अम्मा तुऱ्यातले पोरं हुशार.
नमस्कार, मी स्नेहा विश्वकर्मा आणि आपण पाहत आहात Sindhu Prabhat. Vasai विरार मध्ये गोपाळकाला मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. गोविंद पथकांच्या जल्लोषात आणि टाळ्यांच्या गजरात दहीहंडीचा थरार रंगतोय. गोविंदांनी 4 थर, 5 थर, 6 थर आणि अगदी 7 थर रचून भगवान श्रीकृष्णाला सलामी दिली. संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण असून रस्ते, चौक, मैदान गोविंदांनी फुलून गेले आहेत. मंडळाचे अध्यक्ष आनंद पाटील यांनी मंडळाच्या वतीने केले जाणाऱ्या सामाजिक कार्याबद्दल काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
आज दहीहंडी आज फार आनंद वाटतो ह्या सणाचा आणि याच्यामध्ये थोडासा आपला पाऊस आहे अजून, त्याच्यात आपल्याला फार आनंद वाटतो या पावसामुळे.
काय सामाजिक उपक्रम करता या मंडळाच्या माध्यमातून?
आमचा 2005पासून भारतीय सामाजिक विकास संस्था म्हणून आम्ही एक संस्था स्थापन केलेली 2005ला. तेव्हापासून आम्ही बरीच लोकांची समस्या ज्या असतात त्या सगळी आम्ही कामं करतो. आणि त्याच्यानंतर आपण नवरात्रीचा कार्यक्रम करायचे. नवरात्री बऱ्याच वर्ष आम्ही येथे करतो आहे. 2006पासून नवरात्री करतो आणि दहीहंडी 2005पासून करतो. आणि लोकांच्या आम्ही एड्सच्या याच्यावर फार मोठा कार्यक्रम घेतलेला एड्स विषयी 2006ला पूर्ण वसई तालुक्यामध्ये आम्ही या रॅली जनजागृत केलेलं.